बातमी Sanjay Raut यांच्या वक्तव्याची. मनसे, शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष हा सुपारीबाज आहे असं Sanjay Raut यांनी म्हटलेलं आहे. Sanjay Raut यांनी हल्लाबोल केलाय. मनसे तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांचेही पक्ष हे सुपारीबाज आहेत असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. Sanjay Raut यांनी मनसे तसंच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर टीका केलेली आहे. या तिघांचेही पक्ष हे सुपारीबाज आहेत, सुपारीसाठी हे राजकारण करतात असा हल्लाबोल Sanjay Raut यांनी केला आहे. त्यामुळे आता यावर Sanjay Raut यांच्या या वक्तव्यानंतर, टीकेनंतर या तीनही पक्षांकडून काय प्रतिक्रिया येते हे बघावं लागेल.
अस्वस्थता कोणामध्ये असेल? अजित पवार, एकनाथ शिंदे, राज ठाकरे यांचे पक्ष आहेत. या पक्षाला जाणच नाहीये, ओढून ताणून बनवलेले पक्ष आहेत, त्यांच्यामध्ये कसली अस्वस्थता असणार? हे सगळे सुपाऱ्या घेऊन निर्माण झालेले पक्ष आहेत, तिन्ही पक्ष.
मनसे, शिंदे आणि अजित पवारांचा पक्ष सुपारीबाज आहे असं Sanjay Raut यांनी म्हटलेले आहे. Sanjay Raut यांनी या तीनही पक्षांवर हल्लाबोल केलाय. राज ठाकरे यांचा मनसे पक्ष, एकनाथ शिंदे यांची Shiv Sena आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे तीनही पक्ष सुपारीबाज आहेत असं Sanjay Raut यांनी म्हटले. मात्र Sanjay Raut यांच्या या वक्तव्यानंतर नरेश म्हस्के यांनी याला उत्तर सुद्धा दिलेलं आहे. तर Sanjay Raut यांनी ही टीका केल्यानंतर यावर नरेश म्हस्के यांनी उत्तर दिलेलं आहे, पाहूयात.
हे बघा, मुळात संजय राऊतांनी ही पवार साहेबांची, शरद पवार साहेबांची सुपारी घेऊन Shiv Sena संपवण्याचं काम, बाळासाहेबांचा विचार संपवण्याचं ते काम करत होते. मोठं एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व उभं राहिलं आणि त्यांची ती सुपारी यशस्वी होऊन दिली नाही. त्यामुळे त्यांनी कुणाबद्दल बोलावं, सुपारीची भाषा कुणाच्या संदर्भात करावी? Sanjay Raut यांनी कुणासंदर्भात बोलावं? ज्या आमदारांच्या जीवावरती ते निवडून आलेले आहेत, जर ते आमदार सुपारीबाज आहेत तर द्या ना राजीनामा. त्यांच्या मतांवर आपण निवडून आलेले आहात आणि तुम्ही त्यांना राजीनामा द्या ना तुम्ही.